जय शिवराय मित्रांनो, आम्ही ठरल्याप्रमाणे दर रविवारी जिमला न जाता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं स्वच्छता करीत आहेत. तरी हा माझ्यासोबत आहे विकास दादा आणि आता चावी उघडण्याचा कार्यक्रम सुरू होत आहे. तरी हे बघा, आता चावी उघडून शटर वरती करून आम्ही पायऱ्याच्या दिशेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे चाललेलो आहेत. आणि हा आलेला आहे गणेश, खूप मेहनत आणि कष्टाळू मुलगा आहे हा. आणि हे बघा, बादल्यांचं पण नियोजन केलेलं आहे. अशा प्रकारे शटर विकासदादाने वरती करून आम्ही चार पायऱ्या वरती चढलेलो आहे. आणि हे बघा, वरती जात असताना विकासदादा पुढे, त्याच्या पाठीमागे मी आणि माझ्या पाठीमागे गणू मोनूदादा. हे बघा, आलेलो आहे वरती. वरतून हा नजराणा एकदा तुम्ही डोळ्याने बघा, तुमचे डोळेसुद्धा दिपतील. अशा प्रकारे असा पिंपळवाडी नगरीतील हा नजराणा आहे. आता आम्ही पुतळा धुण्याचं काम करणार आहे, पुढे तुम्हाला दिसणारच आहे. हे बघा, आमच्या गावचं ग्रामदैवत दिसतंय का मंदिर? आता हे बघा, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आता विकासदादाने बादली लावून पाणी सोडण्याचं काम केलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा धुण्यात येणार आहे. हे बघा राज्याभिषेकची पाटी, हे बघा लिफ्ट.
दाबून जा, सोड नको ते.
त्यानंतर आता लिफ्ट आम्ही चालू करून वरती जाण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, आता लिफ्ट हळूहळू हळूहळू वरती चाललेला आहे.
अमोल, तुम्ही लय वर लिफ्ट गेले बघा, तुम्ही परत म्हणजे ते काळ्या ते
आणि हे बघा, पहिल्यांदी हार काढलेला आहे आणि हे बघा, पहिली आंघोळ केलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी.
टाक रा बरं, पण टाक. रविवारी
आणि दर रविवारी हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे युवा पिढीने. तर अशा प्रकारे ही वेस, ही बुरुज आणि हे सर्व पिंपळवाडी गाव.
लाईटाच्या बाहेर असतो, लाईटाच्या बाहेर.
रात्रीची वेळ आहे तरी थंडी वारा आणि खूप गार लागतं, तरी पण आम्ही या पुतळ्याची व्यवस्था नीटनेटकेपणा जपत आहे.
थंडी वारा.
तरी सर्व तरुण मित्रांनी आम्हाला सहकार्य करावे. तरी गावातील सर्व तरुण शिवभक्तांना मी अशा प्रकारे एक आव्हान करतो की दर रविवारी संध्याकाळी 9 वाजता आपण गावात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांची सुशोभीकरण करण्यात येत असून आपण देखील या उपकरणासाठी सहभाग घ्यायचा आहे, जेणेकरून आपली हिंदू संस्कृती आपण जपली पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काही काळात आपल्या गावातील आराध्य दैवत हनुमान मंदिरात अखंड हरिनाम सप्त्याचं नियोजन बी करण्यात आलेलं असून आपणही मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तसेच सर्व गावातील मंडळींना. तर अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा. जय शिवराय, जय शंभूराजे.
इकडे होईल. अरे ती वर मार ना त्याला. चेंडूवर. हा.